जुन्या काळातील खजिन्यांबद्दल तुम्ही अनेकदा ऐकलं असेल. हे खजिने जमिनीच्या आत गाडले गेलेले आहेत, ज्यांना शोधण्यासाठी काही उत्साही मंडळी पुढे येतात. अनेकांना अशा गोष्टी सापडल्या देखील आहेत. जगभरात अशी काही ठिकाणं आहेत जिथं खोदताना खरोखर काहीतरी मौल्यवान गोष्टी सापडतात. एका व्यक्तीसोबत असंच काहीसं घडलं आणि त्याच्यासोबत जे घडलं ते पाहून तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. या व्यक्तीच्या हातात मेटल डिटेक्टर होता आणि तो घेऊन तो हिंडत होता. दरम्यान तो एका खडकाजवळ पोहोचला असता त्याला एका छोट्या पेटीत ठेवलेला खजिना दिसला. एक व्यक्ती जमीन खोदत आहे आणि तिथं काहीतरी शोधत आहे, तेव्हा त्याला धुळीत एक गोष्ट सापडली जी त्याचे नशीब उजळण्यासाठी पुरेशी होती. मेटल डिटेक्टर घेऊन फिरत असताना व्यक्तीला खडकाजवळून बीपचा आवाज ऐकू येत होता. मग तो खडक तोडतो आणि जमिनीत खोलवर खणायला लागतो, तेव्हा त्याला तिथे एक लहान पेटी दिसली. धुळीने माखलेला हा डबा उघडताच आतून सोन्याचे कॉईन बाहेर येतात. या माणसाने अशा खजिनाची क्वचितच अपेक्षा केली असेल. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर अर्थोलॉजिस्ट नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे.